घरचा तंत्र या चॅनलमध्ये बघा, आपण एका वनस्पतीपाशी आलेले आहेत आणि आपले नाना, आपले गुरु, पाडीमामाचे गुरु भोसले नाना आपली तरवाटाची माहिती सांगणार आहेत. नाना, सांगा थोडी माहिती तरवाटाची.
हे गावरान तरवड म्हणते त्याला.
हो.
आणि याचे फायदे, ही जी कळी आहे,
हो.
ही कळी उमलाच्या अगोदर, ही कळी उमलाच्या अगोदर याच्यामध्ये जे अंकुर आहेत,
हां. हां. हो.
हे अंकुर
बघा बघा, तसे अंकुर आहेत मध्ये कळीच्या. हां.
हे कसलेही पोटदुखी असू द्या तुमची, पित्ताशय, जटर बिटर काही बी कसलं बी असू द्या, याचं फक्त पानामध्ये, नागिनीच्या पानामध्ये, 3 कळ्या.
हो. हो. नागिनीच्या पानात किती खायचे? 3 कळ्या फक्त.
3 कळ्या.
बघा, पहिलं एक औषध आपल्याला नानाने सांगितलं आहे, तरवटाच्या मधल्या 3 कळ्या नागिनीच्या 2 पानामध्ये टाकून जर खाल्ल्या तर काही मिनिटातच पोटदुखी कशी नाही जरी असली तर पोटदुखी राहते.
मूतखडा वगैरे कुठलाही त्रास असेल,
मूतखड्या वगैरे जर तर पोटदुखी असल्या पोटदुखी जागेवर थांबल्या जाते ना?
जागेवर.
जागेवर. हां. बाकीचे आणि ह्याचे काही दुसरे उपाय तांत्रिक?
आपले देवदैवताला नवरात्रामध्ये ह्याच्या माळा करून स्थापनेला याचा मान आहे.
हो. ह्याची एक माळ असते. हो. ह्याचा मान आहे देवीला. हो, अगदी बरोबर. बघा, तांत्रिक उपाय म्हणजे नवरत्नामध्ये ह्याची एक माळ असते देवीला, ह्याचा एक मान आहे तरवाटाचा आणि ओरिजिनल तरवट. आता ह्याचा परत तुम्हाला एक दुसरा एक उपाय सांगतो मी तुम्हाला तांत्रिक. बघा, असं हे तरवट्याचं झाड आहे, जवळून बघा आता ह्याचे फुलं बघा, पानं बघा. तर ह्याचा एक असा तांत्रिक उपयोग असं आमच्या माहितीत आलेला आहे. ह्या तरवटाला जर मोहोळ असलं बारक्या माशाचं मोहोळ तुम्ही हाय असं बांधून जर तुमचं हॉटेल फॅक्टरी काय असेल त्या जर ठिकाणी नेऊन जर तुम्ही लाल कपडे जर बांधताय तर तुमचा धंदा एकदम चांगल्या प्रकारे चालतो. कुणी करणे काउंटर केलं असलं ती बी बंद होतं. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. राम राम.